सदाचार, सत्कर्म, सहकार्याच्या भावनेने परिसरात प्रगतीचे नंदनवन फुलविणारे आम्हा सर्वांचे मार्गदर्शक व संस्थापक चेअरमन माननीय श्री कल्लाप्पाण्णा आवाडेदादा यांना 94व्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व संचालक, सभासद, शेतकरी, अधिकारी, कर्मचारी व हितचिंतक. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, हुपरी येळगुड, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. सहकार महर्षी माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडेदादा यांच्या 94व्या वाढदिवसानिमित्त तारदाळ गावात मोठ्या उत्साहात वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. गायरान परिसरातील महादेव मंदिर येथे 100 वृक्ष तर सन्मती विद्यालय परिसरात 94 वृक्ष लावण्यात आले. या उपक्रमातून एकूण 200 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी आमदार राहुल आवाडे म्हणाले, पुढील 5 वर्षात 56,811 झाडांचे वृक्षारोपण करण्याचे नियोजन आखले असून हे उद्दिष्ट लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. कार्यक्रमाला आमदार राहुल आवाडे, सन्मती सहकारी बँकेचे चेअरमन सुनील पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, महेश पाटील, माजी सरपंच यशवंत वाणी, अंजना शिंदे, के.जी. पाटील, मुख्याध्यापक चंद्रकांत तेरदाळे, पर्यवेक्षक PB. Shetty, Sachin Powar, Jinendra Sangle, Ranjit Pawar, Suryakant Jadhav, Lakshmi Chougule, Akbar Kardi, Goga Bandar, Vijay Chougule, Bhimrao Banne, Vaibhav Pawar, Nitin Khochare, Jeevan Mane, Suresh Pawar, Vasant Chougule, Sheetal Magdum, Sachin Chougule, Vinayak Desai, Sanjay Teke, Shrikant Shinde तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून परिसरातील पर्यावरण संवर्धनाचा महत्त्वपूर्ण संदेश देण्यात आला. गावकऱ्यांनी वृक्ष संवर्धनाची जबाबदारी उचलण्याचे आश्वासन दिले असून या मोहिमेला पुढील काळात अधिक व्यापक रूप मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.